रुपेश जाधव, मनसे रत्नागिरी तालुका अध्यक्ष. आताच माझ्या पाहण्यात आलं, ABP माझावरती एक मुलाखत पाहिली. या रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार, विद्यमान खासदार, ज्यांचे काही तास फक्त उरले, ते विनायक राऊत सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना लवंगी मिरची म्हणून संबोधलं आहे. मला त्यांना सांगणं आहे की ह्या लोकसभेच्या रणधुमाळीत रत्नागिरी सिंधुदुर्गातील तमाम महाराष्ट्र सैनिक ते लवंगी मिरची आहेत की ॲटम बॉम्ब आहेत, हे तुमचं पार्सल पुन्हा कोकणातून मुंबईला पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा याच्या पुढे तुम्ही मनसेच्या किंवा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवरती असं काही बरळला तर तुमच्या सभामधून पण याचं चोख उत्तर देण्यास इथले महाराष्ट्र सैनिक सक्षम आहेत, याची कृपया नोंद घ्या. विनायक राऊत यापुढे मनसे पक्षावरती आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवरती टीका करताना किंवा बोलताना तोंड सांभाळून बोला. आता आम्ही तोंडाने तुम्हाला उत्तर दिलंय, यापुढे मनसे स्टाईलने उत्तर देऊ.